आज सिद्धेश्वर कुरोली येथे येत्या 20 तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीतील महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षाच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर उमेदवार म्हणून मी आपल्यासमोर आलेला आहे. या प्रचारासाठी इथं उपस्थित असणारे या संसदेतील एक संसद रत्न पुरस्कार मिळाले खासदार अमोलजी कोल्हे, त्याचबरोबर ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते मान खटावचे नेते प्रभाकररावजी देशमुख साहेब, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष सुनील माने, इथं उपस्थित काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस रणजित देशमुख, त्याचबरोबर सुनंदजी गुदगे, आमचे बँकेतील सहकारी अनिल देसाई, त्याचबरोबर इथं उपस्थित असणारे अभय जगताप, त्याचबरोबर इथं उपस्थित असणारे नंदकुमार मोरे, ज्यांनी आघाडी सोडून या तालुक्याच्या स्वाभिमानासाठी आणि भविष्यासाठी ज्यांनी पाठिंबा दिला ते शेतकरी संघटनेचे अनिल पवार, व्यासपीठावर उपस्थित असणारे ज्यांनी मला आता पाठिंबा दिला सर्व सदाशिव खाडे असतील, डॉक्टर माने असतील, या व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्या ज्येष्ठ आणि बंधू आणि भगिनीनो आणि तरुण मित्रांनो, खरं तर आपण सगळेजण कोल्हे साहेबांचं भाषण आणि त्यांचा विचार ऐकण्यासाठी जमलेलो आहोत. मला वाटतं ह्या निवडणुकीचे सगळे मुद्दे हे माझ्या अगोदर वक्त्यांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे. मला बहुतेक काय शिल्लक ठेवलंच नाही म्हटलं तर चालत नाही. नाही, विजय तर होणारच आहे, त्यामध्ये काय माझ्या मनामध्ये शंका नाही आहे काय. हां, कारण असं मित्रांनो, आपण बघितलं असेल गेल्या 10 वर्षामध्ये केंद्रामध्ये भाजपचं सरकार आलं, त्यानंतरच्या काळामध्ये नोटाबंदी झाली, GST आला, पण त्यामधनं 10 वर्षामध्ये आपला सामान्य दुष्काळी भागातला आणि शेतकऱ्याला त्याचा काय फायदा झाला नाही. अनेक तरुण बेरोजगार झाले आणि शेतकरी आता नागवडा गेला, त्याच्यामध्ये अतिशय अडचणीची परिस्थिती त्यांच्यावर आलेली आहे. केंद्रातले सरकार आत्ताच्या काटावरती कसं जरी दुसऱ्याच्या मदतीनं आलं, पण राज्यामधलं सरकार तर गमतीशीर आलं. महायुतीचं सरकार, आघाडीचं सरकार गेलं आणि काय कुणाला कळालंच नाही की अचानकपणे सरकार आलेलं. ज्या पक्षाच्या पाठिंब्यावरती शिवसेना बाळासाहेब ठाकरे स्थापन केली, त्यातनं फुटून एक जाऊन एक सरकार स्थापन झालं, ते खोकेवालं सरकार झालं. त्याच्या जोडीला 25 वर्षापूर्वी आणि 60 वर्ष राजकारण करणाऱ्या पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून दुसराही ग्रुप त्याच्यामध्ये त्या सरकारमध्ये सामील झाला. ज्यांच्या विरोधात तुम्ही निवडून आला, जनतेनं तुम्हाला निवडून दिलं, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसला. मी काय ही नीतिमत्ता, काय हे विचार? आणि अशा सरकारच्या माध्यमातून गेल्या 2-2.5 वर्षामध्ये बघितलं असेल की त्याच्यामध्ये गेल्या वर्षी कांद्याला ह्याच दिवसात 50-60 रुपये दर होता, तोच दर हे असताना जागतिक बाजारामध्ये कांद्याचा भाव 80-90 रुपये होता. या शासनानं त्याच्यावर लगेच निर्यात बंदी केली, कांदा 10-15 रुपयावर आला. नागपूर हे नाशिक भागातल्या किंवा खासदार साहेबाच्या भागातल्या लोकांनी आंदोलन केलं, तिथं कांदा खरेदी केंद्र निघालं, पण कांदा पिकवणारा माण तालुका, खटाव तालुका, तिथं कोणी जे एखादं खरेदी केंद्र काढलं नाही. आत्ताच बघितलं असेल की अनेक योजना मतदानासाठी घेतल्या, पण कुठंही त्याच्यामध्ये सोयाबीन चांगल्या पद्धतीने पिकलं, पण त्याला दर 4000 रुपये मिळतोय, पण 90 रुपये तेल 130 रुपये झालं. महागाई वाढली या, तरुणांच्या हाताला काम नाही आणि शेतकऱ्याला तर दाम नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. सरकार आपल्याला या महाराष्ट्रात घालवायचं आहे आणि आघाडी सरकार तिथं आणायचं आहे. माझी 100% खात्री झालेली आहे, मी महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि राज्यात परिवर्तन घडणार आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे, त्यामध्ये राज्यात जर पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला जर इथं परिवर्तन होत असेल तर मग आपल्या मान खटावमध्ये काय केलं पाहिजे, या 15 वर्षातला निष्क्रिय आमदार कुठं घालवायचा हे तुम्ही ठरवायचं, तो अधिकार तुम्हाला आहे. आणि म्हणून इथं आलेल्या सर्व वक्त्यांनी आपल्याला सूचना केली की इथं पाण्याचं अतिशय मोठ्या प्रमाणात पोस्टरबाजी करणं, दरवेळी वेगवेगळी कारणं सांगितलं. मी आता वेळ थोडा असल्यामुळे सांगितलं की आपल्या खटाव मानचा पाणी प्रश्न कधी मंजूर झाला, कुणाकुणाच्या काळात कशी कामं झाली आणि कुणामुळे सुटलाय, त्यामध्ये अनेकांचं त्याच्यामध्ये सहकार्य सहभाग आहे. पण केवळ जे काय केलं ते मीच केलं, ह्याच्याशिवाय दुसरं काय नाही. मागच्या निवडणुकीमध्ये उत्तर मानला पाणी देण्यासाठी तिथं नाळं फोडला. इथं त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांना आणलं की ज्यांनी विदर्भ मराठीच्या अनुशेषावर आपला 10 वर्ष प्रकल्प मागे गेले आणि घोषणा केली 1 वर्षात पाणी आणतो, ते नाहीतर मी राजीनामा देईन. आता का 5 वर्ष निघून गेली, आता तिथंच काय सांगायचं. पण इकडे आले खटाव तालुक्यात कल्लोणला परत टेंभूचं पाणी, योजना पण बदलली, जागा पण बदलली, आता टेंभूचं पाणी आणतो घोषणा केली ती आचारसंहितेच्या आदल्या दिवशी. म्हणजे काय चाललेलं आहे याच्यामध्ये? गेल्या 15 वर्षात या तालुक्याला पाठीमागे नेण्याचं काम, ह्या मतदारसंघाला मागे नेण्याचं काम कोणी केलं असलं तर विद्यमान आमदारांनी केलं. एकही त्याच्यामध्ये विकासामध्ये पाणी आणलं पाहिजे का, आणलंच पाहिजे आणि ते आणायचंच आहे. आणि इथला जो महत्त्वाचा जो प्रश्न आहे, इथल्या 16 अधिक 5 21 गावाचा, मी आज जाहीरपणे सांगतो, तुम्ही मला साथ द्या. हे पाणी आणण्याचं काम Prabhakar Gharge आणि आम्ही मंडळी करू. मी एकदा शब्द दिलेला, गेले 25-30 वर्ष राजकारणात आहे, शब्द एकतर देत नाही, दिल्यावर पुरा केल्याशिवाय राहत नाही, हे तुम्हाला मी दाखवून देतो. मी लोकांना खेळवण्यासाठी राजकारण करणारा कार्यकर्ता नाही आहे. कारण तुम्ही बघितलं असेल कधीही कामं, विकास कामं, मला विधान परिषदेत सातारा सांगलीची संधी मिळाली, पण मी जास्तीत जास्त काम खटाव मानमध्ये केलं. जिल्हा माध्यमाच्या बँकेच्या माध्यमातून अनेक संकटाला सामोरं जात असताना जनावरांच्या 2003-4 छावण्या असू द्यात किंवा इथं असणाऱ्या शेतकऱ्याला मदत करण्याचं असू द्या, कोविडमध्येही आम्ही त्याच्यामध्ये जिल्हा बँकेच्या माध्यमात, व्यक्तिशः माझ्या माध्यमातून सहकार लोकांना साथ देण्याची, त्यांना धीर देण्याचं काम इथं बसलेलं माझ्यासह अनेक मंडळींनी केलेलं आहे. त्यामुळं आपल्याला सगळ्यांना कोल्हे साहेबांचं जरी भाषण ऐकायचं असलं, मला फार सिद्धेश्वरपुरीत बोलायचं होतं, कारण इथला एक विषय होता, अर्थात मी उत्तर कातरघाटाला दिलं, पण मला असल्या गोष्टीत काही असल्या ह्याच्यामध्ये मला काय फार इंटरेस्ट नसतो, तुम्हाला माहीत आहे. अजून बघू आता उद्या सकाळी वगैरे सभा असली तर इथं ठरवलं होतं, पण जरा वेळ गेलेला आहे, त्यामुळे कुणाची मापाकडून कोण लहान होत नाही आणि वर चढून कोण मोठा होत नाही. मी आहे तसा आहे आणि त्यामध्ये ह्या तालुक्यानं ह्या जनता मला स्वीकारण्याची खात्री आहे. पण तुझं पुढं काय होणार आहे किंवा सगळ्या तालुक्याला इतिहास माहीत आहे, त्याच्यापेक्षा जास्त बोलणं की आणि आपला वेळ वाया घालवणं ह्याला मी फार किंमत देत नाही. तुम्हाला मी शब्द देतो की या तालुक्यामध्ये असणारे प्रश्न आहेत, त्यामध्ये शिक्षणामध्ये योगायोगानं मला केशवराव पाटलांच्यामुळे शिक्षण संस्थेचं धुरा आमच्या कुटुंबाकडे आलेलं आहे. पॉलिटेक्निक, डी फार्मसी, आश्रमशाळा या जवळजवळ 85 साली 40-50 वर्षापूर्वी काढलेले आहेत. त्यामुळे माझ्या गावामध्ये शिक्षण संस्था काढलेली आहे. इथं सहकाराच्या माध्यमातून सोसायटीच्या चेअरमनपासून ते जिल्हा बँकेचा 25 वर्ष संचालक, खरेदी विक्री संघ, मार्केट कमिटी, त्याचबरोबर ग्राहक संघ याच्यामध्ये काम केल्याचा अनुभव आहे. मी स्वतः एक उद्योजक आहे. योगायोगानं राजकारणात आलो, कारण राजकारणाच्या घराशी माझा संबंध आला, लग्न झालं, नाहीतर माझा राजकारणाचे काडेमार संबंध नव्हता. मी एक उद्योजक होतो, पण आता आलो तर सोडणार नाही. हा हा त्यामुळं विचार करतो की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. ह्या तालुक्याचं भवितव्य मान खटाव मतदारसंघाचं बदलण्यासाठी इथं आलेली सगळी माणसं, कर्तबगार माणसं ही एकत्र आलेली आहेत. मी म्हणलं मला बोलायला कमी वेळात चालेल की लोकांच्यात गैरसमज करतात. परवा मुंबईला गेले आणि मी एक चौकार मारला, अरे इथं षटकार इथंच आहे, तू चौकार कुठं मारला त्याच्यामध्ये? हा, त्यामुळं तुझा चौकार आता चौकातच राहणार आहे. त्यासाठी म्हटलं सगळ्यांना बोलू द्या. मी तुम्हाला परवा आपला सकाळी उद्या आपले खासदार येत आहेत, वडूजला 9:30 वाजता सभा आहे. तुम्ही आता रात्री गेला जेवढ्यांना शक्य आहे ते या. 16 तारखेला 3 वाजता पवार साहेब देवडीला येतात आणि त्या दिवशी आपल्या सगळ्यांना या सर्व मान खटावच्या आजपर्यंत ह्या जे काय विकासापासून 15 वर्ष कसा तालुका मागे नेला आणि प्रत्यक्षात भावाभावात समाजात माणसात भांडणं लावून अनेक एक दहशत तयार करण्याचा प्रयत्न केला. दहशत व्हायला करायला काय अक्कल लागत नाही, कमरेचं काढून डोक्याला बांधलं की गुंड लगेच होतो. आज दाऊद सुद्धा जाऊन बसलाय, भारतात येऊ शकत नाही, त्यामुळे तसली चिंता करायची कारण नाही. माझं सगळं पूर्ण झालेलं आहे. मी त्यासाठी हुतात्मा घारग्यांचा वारस आहे, त्यामुळे मी तसली काही काळजी करू नका. इथल्या बऱ्याच जणांनी सांगितलं, बाबाई जगतापांनी सांगितलं, इथली माणसं घाबरत नाहीत अभयराव, ती फक्त शांतताप्रिय आहेत. कुणालाही या करताना आपण डवचत नाही, पण एकदा डवचलं त्याला सोडत नाहीत. हे या निवडणुकीमध्ये दाखवून देऊ. आता उमेदवारी केलेलीच आहे, तर आपल्याला सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी या निवडणुकीसाठी मान खटावच्या भवितव्यासाठी, नवा तरुणांच्या आणि या उद्योगधंदे उभे करण्यासाठी आणि खटाव तालुक्यामध्ये, मान तालुक्यामध्ये एक चांगलं विचाराचं राजकारण उभं करून पुढची पिढी घडवण्यासाठी तुम्ही यावेळी पवार साहेबांना साथ देण्यासाठी आपला तुतारी वाजवणारा माणूस शिंग वाजवणारा माणूस या चिन्ह 3 नंबरला माझं चिन्ह आहे, त्या समोरचं बटन दाबून एक इतिहास आपण तालुक्यानं घडवावा की पुन्हा आपल्या त्याच्यामध्ये कुणीही म्हणणार नाही की एवढे मतं पडतील. आज तागायत खटाव तालुक्यानं पाठराखण केलेली आहे, तिन्ही निवडणुकीमध्ये खटावनं लीडच दिलेला आहे. आता त्या सगळ्याचा भरपाई करून एक मोठं मताधिक्य आपण द्यावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज खर तर बऱ्यापैकी सगळे विषय माझ्या आधीच्या वक्त्यांनी व्यवस्थित मांडणी केलेली आहे, पण आज विलक्षण योगायोग आहे. म्हणजे आज माण खटावमध्ये येत असताना आणि आदरणीय पवार साहेबांच्या एका शब्दावर मी माझं माझ्यासाठी महत्वाचं नाही तर महाराष्ट्राचं हित महत्वाचं आहे, व्यापक हित महत्वाचं आहे. म्हणून प्रभाकरजी देशमुख असतील, अनिलजी देसाई असतील, अभयसिंगजी जगताप असतील, या सगळ्यांनी आपल्या गुदगे साहेब असतील, या सगळ्यांनी आपल्या वैयक्तिक महत्वाकांक्षांना खरं तर लगाम घातला. आज विलक्षण योगायोग बघा, सकाळी सुरुवात झाली ती सरसेनापती प्रतापराव गुजरांनी जिथं बलिदान दिलं त्या गडहिंग्लजमधून सकाळची सुरुवात झाली आणि आता सिद्धेश्वर कुरोलीत आलोय, भोसरेच्या जवळ आलोय. म्हणजे जिथं स्वाभिमान काय असतो, निष्ठा काय असते हे ज्या सरसेनापती प्रतापराव गुजरांनी दाखवून दिलं आणि त्याच पद्धतीनं पवार साहेबांच्या शब्दावरची निष्ठा काय असते आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी स्वतःच्या वैयक्तिक महत्वाकांक्षेला लगाम घालता येतो हे दाखवून देणारी ही सगळी मंडळी स्टेजवर आहेत. यांना माझा मानाचा मुजरा आहे हे प्रामाणिकपणे सांगतो. खरं तर माण खटावमध्ये आल्यानंतर बरं वाटतं एका गोष्टीसाठी. कसे लहानपणी जरी शाळेत जरा हुशार पोरगा होतो तरी सुद्धा शाळेत एका वाक्प्रचाराचा अर्थच कळायचा नाही. मैताच्या टाळूवरचं लोणी खाणं म्हणजे लई वेळा कळतच नव्हतं मैताच्या टाळूवरचं लोणी खाणं म्हणजे काय असतं हे अनेक दिवस कळलं नव्हतं. ते मगाशी प्रभाकर देशमुख साहेब बोलत होते तेव्हा कळलं की मैताच्या टाळूवरचं लोणी खाणं काय असतं. ते दुर्दैवानं या माण खटावमध्ये कोविडच्या काळात इथं बघायला मिळालं, हे महाराष्ट्राच्या विधानसभेत कळलं.
आणि मैताच्या टाळूवरचं लोणी खाणं ही जर चांगली गोष्ट नसेल तर असं करणाऱ्या माणसाला परत विधानसभेत पाठवायचं नाही, ही खूणगाठ आधी तुम्हाला बांधावी लागेल. आज सिद्धेश्वर कुरोलीमध्ये 20 ते 25 दिवसांनी पिण्याचं पाणी येतं, बरोबर का नाही? हा, पिण्याचं पाणी जर एवढ्या दिवसांनी येत असेल तर 15 वर्ष आमदारकी अंडी उबवण्यासाठी होती का पाणी नायक म्हणवण्यासाठी होती, हे ज्याचा त्यांनी विचार केला पाहिजे. बऱ्याच जणांनी अभयजी तुम्ही म्हणालात, अनेक जण सांगतात माण खटावमध्ये दहशत आहे, मान खटावमध्ये दहशत आहे, पण मी ही दहशत ज्यांच्या माध्यमातून कायम राबवली जाते त्या अधिकाऱ्यांना मी प्रामाणिकपणे एवढंच सांगू इच्छितो, घोडा मैदान जवळ आहे, सरकार महाविकास आघाडीचं येणार आहे, उग कार्यकर्त्यांना त्रास देऊ नका, ही विनंती आहे. उग कार्यकर्त्यांना त्रास देऊ नका, नाहीतर एकदा टांगा पलटी झाला का घोडे फरार होतात, याची सुद्धा तुम्ही जाणीव ठेवा. वैयक्तिक टीका मी शक्यतो कधीच करत नाही, करण्याची आवश्यकता नाही, कारण कोयना प्रकल्पग्रस्तांच्या प्लॉटच्या अलॉटमेंटची काय काय लोकांना लॉटरी लागते आणि त्यामुळं माण खटावमध्ये अशी चर्चा आहे म्हणे, अशी चर्चा आहे की लक्ष्मीपूजन आपण दिवाळीला झालं पण लक्ष्मी दर्शन लय जोरात होणार आहे. पण माण खटावच्या माझ्या स्वाभिमानी नागरिकांना मी हेच सांगू इच्छितो की जरी हे लक्ष्मी दर्शन होत असेल तर हाच तर निवडणुकीचा मुद्दा आहे, हाच तर प्रश्न आहे महाराष्ट्राच्या विधानसभेचा. आमदार कोण होणार, सत्ता कुणाची येणार यापेक्षा महत्वाचा प्रश्न सगळ्या देशाचं लक्ष लागून राहिलंय. कारण 2-2.5 वर्षांपूर्वी या महाराष्ट्रानं दुर्दैवानं पाहिलं की तोपर्यंत ऐकलं होतं चप्पल विकत घेता येते, शर्ट विकत घेता येतो, आमदार आणि मंत्री सुद्धा विकत घेता येतात. हे जर कोणी दाखवलं असेल, ही कीड जर महाराष्ट्राच्या राजकारणाला कोणी लावली असेल तर ती भारतीय जनता पक्षाने लावली. आणि आता जेव्हा प्रत्येक मतदारसंघात जातो तेव्हा सांगितलं जातं, परवा कराड दक्षिणमध्ये होतो तिथेही चर्चा तीच, आज मान खटावमध्ये आलोय तिथेही चर्चा तीच. जो तो दबक्या आवाजात सांगतोय लई पैशाचा पाऊस पडणार आहे, लई पैशाचा पाऊस पडणार आहे, काय लिमिटच राहिलं नाही अशी ही गोष्ट तयार झालेली आहे, एवढा पैसा आलेला आहे. ही सगळी जेव्हा दबक्या आवाजात चर्चा होती तेव्हा माझ्या भावांनो, ही निवडणूक देशाचं लक्ष लागून राहिलंय आणि त्या देशाला आपल्याला दाखवून द्यायचंय की महाराष्ट्रातला स्वाभिमानी मराठी माणूस विकला जात नाही, तो झुकत नाही, तो विकत घेता येत नाही, तो लढतो.
तो लढतो आणि जिंकून दाखवतो हे सांगणारी ही निवडणूक. म्हणजे जेव्हा या विधानसभा निवडणुकीकडे आपण पाहतो तेव्हा महाविकास आघाडीची जी पंचसूत्री आली ती तुमच्यापर्यंत पोहोचली. मगाशी कोणीतरी लाडकी बहीण योजनेचा उल्लेख केला, माने साहेबच बोलले मगाशी, पण आपल्याला माहिती लोकसभेला मतांची झाली कडकी, तवा यांना विधानसभेच्या आधी बहीण झाली होती लाडकी. पण हे जेव्हा माहित होतं तर लाडकी बहीण हेच म्हणती की दाजीच्या कांद्याच्या भावाचं काय करायचं, दाजीच्या सोयाबीनच्या भावाचं काय करायचं. ज्या कांद्याच्या आंदोलनाचा आपण उल्लेख केला, जेव्हा कांद्याला भाव चढायला लागला तेव्हा या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी कांद्याची निर्यात बंदी केली. 40 रुपयापर्यंत गेलेला भाव 8 आणि 10 रुपयात कांदा विकावा लागला. आणि तेव्हा भलं झालं ते पाकिस्तानातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं झालं आणि आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली गेली. आज सोयाबीनची जर परिस्थिती बघितली तर 6,000 रुपये सोयाबीनला क्विंटलला उत्पादन खर्च आणि सोयाबीनचा भाव किती? 3,000 रुपये. आणि मग शेतकऱ्यांनी जगायचं कसं हा एक महत्वाचा प्रश्न येतो. 6,000 जातात आणि 3800 येतात काही ठिकाणी, 3800 मिळतोय काही ठिकाणी, 3600 मिळतोय. म्हणजे विचार करा ना, 2014ला हेच भाजपावाले ओरडत होते सोयाबीनला 7,000 रुपये भाव मिळाला पाहिजे. आठवतं का गळ्यात टाळ घालून भाजपवाले ओरडत होते 14 साली. 14 साली 7,000 भाव पाहिजे होता. 14 सालचा पेट्रोलचा भाव दुप्पट झाला, डिझेलचा भाव दुप्पट झाला, 450ची डीएपीची बॅग आता 1650 1700ला गेली. आणि सोयाबीन तवा 5,800 होतं, आता 3,800. आणि आता 4,000 सोयाबीन आणि बाकी सगळ्याचा खर्च शेतकऱ्यांनी कसा भागवायचा हा महत्वाचा प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून इथंच जवळच महात्मा ज्योतिराव फुल्यांचं जन्मगाव आहे तुमच्याकडं कटगुण. ही सगळी परिस्थिती सांगण्याचं कारण आहे, महात्मा ज्योतिराव फुल्यांनी जो शेतकऱ्याचा आसूड सांगितला होता, हा शेतकऱ्याचा आसूड आता या महायुतीच्या आणि भाजपच्या पाठीवर वढायची वेळ झाली, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. कारण ज्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या जीवावर राज्य चालतं, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये दिवसाला 8 शेतकरी आत्महत्या करतायत. दिवसाला 8 शेतकरी आत्महत्या करतायत. महिन्याला 200 शेतकऱ्यांच्या दारात सरण रचलं जातंय, 200 शेतकऱ्यांच्या दारात तिरडी येते, 200 शेतकऱ्यांची लेकरं अनाथ होत आहेत.
आणि ज्यांनी शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली, या भारतीय जनता पक्षाचं यात हे सगळं पाप आहे. कापसाला भाव मिळाला, यांनी ऑस्ट्रेलियातून कापूस आयात केला. कांद्याला भाव मिळायला लागला, यांनी निर्यात बंदी केली. टमाट्याला भाव मिळायला लागला, यांनी नेपाळमधून टोमॅटो आयात केला. सोयाबीनला भाव मिळायला लागला, यांनी सोयाबीन आयात केली. हीच जर परिस्थिती होणार असेल तर मग शेतकऱ्याला ठरवावं लागेल, ज्यांनी आमच्या ताटात माती कालवली त्या भारतीय जनता पक्षाच्या राजकीय महत्वाकांक्षांना आता मातीत गाडण्याची वेळ आली आहे. एवढी गोष्ट आपण लक्षात ठेवा. आणि समोरचे उमेदवार येतील, वेगवेगळ्या गोष्टी सांगतील आणि मग खरंच प्रश्न पडतो कधी कधी, ज्या महात्मा ज्योतिराव फुल्यांनी निर्मिकाची गोष्ट सांगितली, महात्मा ज्योतिराव फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली, त्यांनी निर्मिक सांगितला की परमेश्वरापर्यंत जायला कुणा मध्यस्थाची कधीच गरज लागत नाही, हे महात्मा ज्योतिराव फुलेंनी सांगितलं. कर्मकांडांना ज्यांनी फाटा दिला आणि तोच भारतीय जनता पक्ष तीच कर्मकांड जेव्हा आमच्या माथी मारायचा प्रयत्न करतो तेव्हा माण खटावच्या स्वाभिमानी नागरिकांनो, मतदारांनो, याचा जाणीवपूर्वक विचार करा. एवढंच तुम्हाला कळकळीचं सांगणं. या परिसरात आपला धनगर समाज फार मोठ्या प्रमाणावर आहे. भारतीय जनता पक्षाचे अर्धे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी काय शब्द दिला होता तुम्हाला आठवतोय? तो शब्द पूर्ण झाला का हे माझ्या धनगर बांधवांनी सांगावं. आणि म्हणून महाविकास आघाडीचा जो महाराष्ट्र नामा आहे त्यातली एक गोष्ट फार महत्वाची आहे. आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने ही गोष्ट अनेक ठिकाणी केली आहे. या समाजाचं त्या समाजाशी भांडण लाव, त्या समाजाचं या समाजाशी भांडण लाव आणि स्वतःची फक्त राजकीय पोळी भाजून घेण्याचं काम भारतीय जनता पक्ष करत असताना महाविकास आघाडीनं महाराष्ट्र नाम्यामध्ये वचन दिलंय की महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर जात निहाय जनगणना होणार. जात निहाय जनगणना होऊन जी आरक्षणाची 50% मर्यादा आहे, ही आरक्षणाची 50% मर्यादा वाढवण्यासाठी महाविकास आघाडीचं सरकार प्रयत्न करणार. आणि मान्यवर कांशीरामजींचं जे म्हणणं होतं, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी, या माध्यमातून महाविकास आघाडीला काम करायचं. आणि सातारा जिल्ह्यात बोलत असताना फार जबाबदारीनं सांगतो, ही सगळी जी मातब्बर मंडळी बसलेली आहे, या साताऱ्यात एक फार मोठा पराक्रम घडला होता. बलाढ्य वाटणाऱ्या अफजल खानाला छत्रपती शिवाजी महाराजांनी या सातारा जिल्ह्याच्या मातीत गर्दीस मिळवला होता. पण अफजल खानाला जसा गर्दीस मिळवला होता, या जेव्हा पराक्रमाची आपण आठवण करतो तेव्हा त्या मोहिमेची सुद्धा बारकाईनं विचार करणं गरजेचं असतं.
कारण कान्होजी राजे जेधेंना सांगितलं पंगत जेवू घाला, मोरोपंत पिंगळ्यांना सांगितलं पायदळाचं नेतृत्व तुम्ही करा, नेतोजी पालकरांना सांगितलं घोडदळाचं नेतृत्व तुम्ही करा, संभाजी कावजींना सांगितलं अंगरक्षण तुम्ही करा, जीवा महालांना सांगितलं अंगरक्षण तुम्ही करा, गोपीनाथ पंत बोकिलांना सांगितलं वकिलीचं काम तुम्ही करा. कळलं? जर यातल्या प्रत्येकाने सांगितलं असतं का मीच अफजल खानाचा फडशा पाडणार तर जमलं असतं का? पवार साहेबांनी त्याच पद्धतीने प्रत्येकाला वेगवेगळं सांगितलंय आणि मुख्य फडशा पाडण्याची जबाबदारी प्रभाकरजी घार्गे साहेबांवर दिली. तेवढी जबाबदारी पूर्ण करत असताना त्यांना तुम्हाला प्रत्येकाला बळ द्यावं लागेल, एवढीच कळकळीची विनंती करतो. समोर आता उमेदवारांना आधीच पराभव दिसायला लागलाय. असं म्हणतात पराभव आधी रणात नाही, आधी मनात होतो. जेव्हा ही सगळ्यांची एकजूट व्हायला लागली तेव्हा समोरच्यांना पराभव दिसायला लागला. आणि म्हणूनच आज माण खटाव मतदारसंघामध्ये एक गाडी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पकडली. ती गाडी सांगत होती ट्रम्पेट म्हणजे तुतारी, ट्रम्पेट म्हणजे तुतारी, ट्रम्पेट म्हणजे तुतारी. म्हणजे एवढी जर भीती वाटली असेल तर आता होऊन जाऊ द्या, तुतारी वाजवणारा माणूस हेच आपलं चिन्ह हे तुमच्या माध्यमातून घरोघरी पोचलं पाहिजे. जाता जाता एवढं सांगतो, शेवटचे 6-7 दिवस राहिलेत. मुंबई पुण्यात पोस्टर लागलीत मोठमोठी, बटेंगे तो कटेंगे अशी पोस्टर लागलीत मोठमोठी. सांगतोय कोण? उत्तर प्रदेशचे माननीय मुख्यमंत्री. अहो तुमचा निम्मा उत्तर प्रदेश पोट भरायला महाराष्ट्रात येतोय आणि तुमचा मुख्यमंत्री आम्हाला येऊन सांगतोय बटेंगे तो कटेंगे. हे येऊन मग आम्हाला सांगणार हिंदू खतरे में है. आणि मग त्यावेळी हाच प्रश्न विचारावा लागतो की होय हिंदू खतरे में, पण मग रोज 8 आत्महत्या करतात तो शेतकरी हिंदू नसतो. जर महिन्याला 1000 माता भगिनी बेपत्ता होत असतील तर त्या माता भगिनी हिंदू नसतात. जर 5.5 लाख कोटी रुपयांचा रोजगार आमच्या हातून हिरावून गेलेला जातो, लाखो तरुणांच्या हाताला काम नाही आणि कामाला दाम नाही, अशी परिस्थिती निर्माण होते, तो युवक हिंदू नसतो. हिंदू खतरे में है तर हा सुद्धा हिंदू खतरे में है. जो हिंदू माझा शेतकरी आहे, जो हिंदू माझी माता भगिनी आहे, जो हिंदू माझा बेरोजगार युवक आहे, हा खरा खतरे में है. आणि जर खरा धोका कोणाकडून असेल तर या महायुतीच्या सरकारकडून आहे. आणि म्हणूनच या भारतीय जनता पक्षाच्या उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना एवढंच सांगू इच्छितो की हे बटेंगे तो कटेंगे सारखं विषारी बीज उगवायला ही गंगा यमुने काठची भुसभुशीत माती नाही, हा सह्याद्रीचा काळा पाषाण आहे.
हा सह्याद्रीचा काळा पाषाण आहे, ज्या पाषाणात 18 पगड जातीच्या लोकांना, 16 अलुतेदारांना, 12 बलुतेदारांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं स्वप्न कोरलं होतं. आणि म्हणूनच ही निवडणूक महाराष्ट्र धर्म जागवण्याची आहे. 20 तारखेला जेव्हा मतदानाच्या साठी बाहेर पडाल तेव्हा एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या बापाला आठवा, आपल्या बापाला आठवा. ज्या बापाने डोक्यावर छप्पर केलं असतं ते छप्पर करत असताना काबाड कष्ट केलेले असतात, हाडाची काडं केलेली असतात, ज्या बापानं आधारासाठी भिंती उभ्या केलेल्या असतात, ज्या बापानं शर्टाच्या खाली भोकं पडलेलं बनियान घातलेलं असतं पण तुम्हाला सुख दिलेलं असतं. आणि विचार करा, तो बाप जर घराच्या अंगणात बसलेला असताना आयुष्याच्या संध्याकाळी बाप घराच्या अंगणात बसलाय आणि मागून अख्खच्या अख्खं घर कुणीतरी घेऊन गेलं, काय वाटेल त्या बापाला? सर्वसाधारण बाप असेल तर हतबल होईल, डोळ्यात पाणी येईल. पण अशीच परिस्थिती जेव्हा ओढवली होती, 55-60 वर्षाची सामाजिक कारकीर्द, राजकीय कारकीर्द, पक्ष काढून घेतला, चिन्ह काढून घेतलं, मागचं घर अख्खं नाहीसं झालं आणि दिल्लीतले नेते गिधाडासारखे नजरा लावून बसले होते, आता महाराष्ट्र वाकणार, आता महाराष्ट्र झुकणार. पण तो 84 वर्षाचा योद्धा उभा राहिला. तो म्हटला, मी झुकणार नाही, मी वाकणार नाही, मी लढणार आणि जिंकून दाखवणार. त्या योद्ध्यासाठी, त्या पवार साहेबांसाठी ही निवडणूक करायची आहे. आणि पवार साहेबांसाठी निवडणूक करताना कायम लक्षात ठेवा, आयुष्याच्या संध्याकाळी बापाला कधी हरू द्यायचं नसतं. आपल्याला बापाला जिंकतानाच बघायचंय आणि बाप जिंकत असताना तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरचं बटन दाबा आणि तुतारी अशी वाजवा, फक्त एका ठिकाणी नाही, फक्त मान खटावमध्ये नाही. मान खटावमध्ये वरून कितवा नंबर आहे? करेक्ट आहे. वरून तिसऱ्या नंबरचं प्रभाकरजी घारगेंच्या समोरचं तुतारी वाजवणारा माणूस, या चिन्हासमोरचं बटन दाबायचंय. पलीकडं वाई महाबळेश्वरला अरुणादेवी पिसाळ यांचा क्रमांक 1, पाहुण्या रावळ्याला सांगा, त्यांच्या समोरचं तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं बटन दाबायचंय. पलीकडं कोरेगावला शशिकांत शिंदेचा ते बटन दाबायचंय. कराड उत्तरला बाळासाहेब पाटलांचे 1 आणि मान खटावला हा म्हणजे हाय लक्षात, मला वाटलं 1 2 3 करून, म्हणजे थोडक्यात लक्षात काय ठेवायचंय, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मत, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंना मत, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे राहुलजी गांधींना मत. आणि त्यामुळे तुतारी अशी वाजवा का तुतारीच्या दणक्यानं कमळ्याला पाकळी शिल्लक नाही राहिली पाहिजे, एवढी जबाबदारी घ्या. रामकृष्ण हरी. धन्यवाद. जय शिवराय.